नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण उन्हाळा विशेष मस्त अशी चटपटीत टेस्टी दही बटाट्याची भाजी बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आणि खायला खूप छान लागते. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही एकदा तरी ही भाजी नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. तर त्यासाठी काय करायचं, 2 वाटी दही घ्यायचं आहे. हे जे दही आहे ते मी घरीच बनवलेलं दही आहे. तर आता या दह्यामध्ये आपल्याला पाव चमचा काळं मीठ टाकायचं आहे, सोबतच 1 चमचा साखर टाकायची आहे दह्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे लाल तिखट टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व दही आपल्याला एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे, छान एकजीव करायचं आहे दही. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते आणि चवीला खूप छान लागते. उन्हाळ्यामध्ये आपण ताक दही याचं सेवन तर करतच असतो, पण भाजीमध्ये सुद्धा तुम्ही अशी दही बटाट्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान खूप रुचकर लागते. 2 घास जास्तीचे जातील एवढी छान ही भाजी होते. तर इथं बघा मी दही छान एकसारखं असं फेटून घेतलेलं आहे. आता हे जे फेटलेलं दही आहे ते आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. तर इथं फोडणीसाठी मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला चिरलेला लसूण आणि चिरलेलं आलं टाकायचं आहे. तर मी इथं 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडासुद्धा बारीक चिरून घेतला आहे. आता सोबतच आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आहे. तर मी इथं 2 हिरवी मिरची अशी बारीक चिरून टाकलेली आहे. आता लसूण, आलं, हिरवी मिरची आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथं लसूण आलं छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. आता बेसन पीठ टाकून मंद आचेवरती आपल्याला छान असं हे खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभरामध्ये छान असं व्यवस्थित हे परतून होतं. तिथं व्यवस्थित असं मी बेसन परतून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं बेसन परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. तर मी ते एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. ऑप्शनल आहे, टोमॅटो नाही टाकलं तरीही चालेल. आता इथं टोमॅटो टाकून आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा. तर टोमॅटो टाकूनसुद्धा इथं व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे टाकायचे आहेत. तर मी इथं 4 मीडियम साईजचे बटाटे असे उकडून सोलून त्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता हे जे बटाटे आहेत ते आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला सुरुवातीपासून कमीच ठेवायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असे तेलामध्ये बटाटे परतून घ्यायचे आहेत.
बटाटे छान असे तेलामध्ये परतून झाले की आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण दह्यामध्ये सुद्धा काळं मीठ टाकलेलं आहे, हे लक्षात ठेवूनच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मी इथं अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा आपण हे बटाटा परतून घेऊया. बटाटा थोडासा परतून झाला की आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनिट याला मंद आचेवरती वाफ द्यायची. फक्त लक्षात ठेवायचं की गॅस कमी असायला हवा आणि जर तुम्हाला वाटत असेल की 2 मिनिटांमध्ये बटाटा तळाशी चिटकू शकतो तर तुम्ही एकदा झाकण काढून बटाटा परतून घेऊन परत झाकण लावून ठेवू शकता. तर इथे मी 2 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. आता बटाटा आपण थोडासा परतून घेऊया. तर बघा 2 मिनिटांमध्ये बटाटा छान असा वाफलेला आहे, याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे. तर आता बटाटा थोडासा परतून झाला की त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्याच्या नंतरच यामध्ये आपल्याला फेटलेलं दही टाकायचं आहे. गॅस ऑन करून जर आपण दही टाकलं तर दही फाटू शकतं, यासाठी गॅस बंद करायचा आणि मगच यामध्ये हे फेटलेलं सर्व दही टाकायचं. दही टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. इथं गॅस बंदच आहे, गॅस अजून ऑन केलेला नाही. तर आपल्याला व्यवस्थित असं हे दह्यासोबत बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर मी इथं ज्या बाउलमध्ये दही घेतलेलं होतं त्याच बाउलमध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आहे आणि तेच पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर परत एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आणि भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की गॅस ऑन करायचा आणि मग त्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. तर आता यावरती झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती भाजी शिजवून घेऊया. तर इथं 2 ते 3 मिनिटांनंतर मी झाकण काढते. बघा मस्त अशी इथं भाजी शिजलेली आहे. भाजी जास्त वेळसुद्धा शिजवायची नाही, नाहीतर मग ती जास्त दाटसर होते आणि भाजी गार झाल्यानंतर मग ती जास्तच घट्ट होते. यासाठी थोडीशी रस्सा असतानाच गॅस बंद करायचा, म्हणजे छान अशी व्यवस्थित भाजी तयार होते. तर इथं भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एकदम साधी सोपी आणि पटकन तयार होणारी ही भाजी आहे, एकदा नक्की बनवा. उन्हाळ्यामध्ये आपण दही ताक याचं सेवन तर करतच असतो, पण अशी दही बटाट्याची भाजीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा, खूप रुचकर लागते. तर इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्त अशी आपली रुचकर चटपटीत दही बटाट्याची भाजी तयार आहे. तर आता ही जी भाजी आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, खूप रुचकर लागते. तर इथं तयार आहे मस्त अशी आपली चटपटीत साधी सोपी दही बटाट्याची रुचकर भाजी. एकदा नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.